वळूया पुढल्या बातमीकडे. कृष्णा अंधारे काय पुरावे नष्ट करणार? पुरावे नष्ट करण्याचं काम विष्णू चाटेनं केलंय. मोबाईल पाण्यात टाकला असेल. आमदार सुरेश धस यांचा पुन्हा एकदा घणाघात.
धनंजय काही चुकीचं बोलतोय अशातला भाग नाही, परंतु कृष्णा आंधळे करून करून काय करणार आहे? तो काय पुरावे नष्ट करतो? पुरावे नष्ट करण्याचं पाप विष्णू चाटेने यांनी केलेलं आहे. विष्णू चाटेने 10 तारखेच्या नंतरचं त्याचं जे एकामेकाशी, आकाशी आणि त्याच्याशी असलेलं बोलणं हे पोलीस समोर, CID समोर जाऊ नये असा प्रयत्न केलेला आहे, परंतु तो प्रयत्न त्यांचा प्रयत्न राहणार नाही. पोलीस लोक डायरेक्ट त्या कंपनीकडून त्यांच्याशी काय संवाद झाला, मला वाटतं मोबाईल बंद करून एखाद्या पाण्याफेण्यात टाकला असावा त्यांनी, तर ते लवकरात लवकर सापडेल. आणि धनंजय जे शंका उपस्थित करतोय त्याचा सुद्धा तपास पोलिसांनी केला पाहिजे असं माझं मत आहे.